नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आपलं ग्रेप्स ॲक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण विषय घेणार आहे की सरळकाडी करायची की सबकेन करायचं, याविषयी आपण सविस्तर बोलायचं आहे. तत्पूर्वी जर आपण हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांच्यापर्यंत शेअर करा. आणखीन काही एक दोन तीन मी मुद्दे काढले. एक सगळ्यात पहिला पाणी कमी, दुसरं टेम्परेचर जास्त झालंय, साधारण 40-42च्या पुढे गेलंय, आणि तिसरं मजुरी. जर आत्ताची जर ही परिस्थिती जर बघितली तर पाण्याची तर भयावह परिस्थिती आहे. दुसरा मुद्दा काढलाय की मी टेम्परेचर तर आतापर्यंतच्या एक 5-6 वर्षातलं तर हे भयानक टेम्परेचर आहे. आणि त्याच्या पुढचा मुद्दा म्हटला तर मजुरी. मग आता ह्या अशा परिस्थितीत आपण काय करायचं? तर पाणी कमी आहे, तर आपण जर पाणी खरोखरच भरपूर कमी आहे, आता जर ह्या बागेला जर बघितलं तर पाणी कमी आहे, आणि इथं जर बघितलं तर अशी ही जी झाडं आहेत ही पूर्ण अशी म्हणजे काय झालंय, सुकल्यासारखं व्हायला लागलंय. मग आता ह्याचं सबकेन करून काय करायचं? समजा आता जरी ह्याचं आता इथं सबकेन मारायला आलंय, केन मारायला आलंय, ह्याचं केन मारलं आणि जर ही जर परिस्थिती बघितली तर इथं पाणी सरासरी झाडांची जर परिस्थिती बघितली तर केन मारायला आलंय, इथं केन उचलायची पण लक्षणं दिसतात. पण समजा जर आपण आता इथं केन मारलं, पण ही जर परिस्थिती बघितली तर ही केन उचलल असं काही सांगता येत नाही. मग आता जर पाणी बघितलं तर पाणी तर अत्यंत कमी आहे. मग अशा परिस्थितीत आपण एक काम करणं गरजेचं आहे की ही जी काडी आहे ही सरळ 16-17 पानावर किंवा 15 पानावर शेंडा मारून घ्यायचा. भले 15वं पान त्याचं अगदी बारीक असलं तरी सुद्धा चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि पाणी कमी असल्यावर माझा अनुभव साधारण आता मी 20 वर्ष द्राक्ष बागेत आहे, तर ज्या ज्या वर्षी पाणी कमी पडलंय त्या त्या वर्षी माल ही लोड झाल्यात, म्हणजे फुल्ल माल आल्यात. आणि ज्या वर्षी पाणी जास्त झालंय त्या त्या वेळेला माल ह्यो कमी आलाय किंवा आपल्याला घड हुडकायची पाळी आल्या, म्हणजे अशी परिस्थिती आहे. म्हणजे दुसरं सबकेन सरळ काडी ठेवण्याचा दुसरा आपण मुद्दा काढला की मजुरी. समजा जर आता आपण हे केन मारलं आणि काय होतंय की परत ह्याच्यावर 2 बगलफुटी उचलणार, परत त्याचा खोडा करायचा, परत त्याचा शेंडा मारायचा, ह्यो सगळा आपला मजुरीचा खर्च वाचतोय. म्हणजे एक तर सगळ्यात महत्वाचा तोटा काय आपला होणार होता की हे मारल्यानंतर इथनं बगलफूट फक्त आता हे तात्पुरतं क्षणिक दिसायला चांगलं आहे, पण केन उचलणार नव्हतं. मग अशा वेळेला सरळ काडी केली, आपली मजुरी वाचली. काय करायचं आहे, फक्त बाळी तोडायची आणि शेंडा मारायचा आहे. हा एक विषय झाला, म्हणजे आपला इथं मजुरीचा डबल खर्च वाचला. आणि त्याच्यानंतर हे जे टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरला आपण एक ऑर्थोसिलिसिक ऍसिड ह्याचा वापर करायचा. आणखी पानं जी आहेत ह्याला प्रतिकार करण्यासाठी ऑर्थोसिलिसिक ऍसिड वापरून किंवा मायक्रोन्यूट्रनचा एखादा स्प्रे करून आणखीन युरॅसिलचा वापर कमी केला तरी चालतोय. तर अशा पद्धतीने आपल्या बागेचं उन्हाळ्याच्या दृष्टीनं चांगलं नियोजन करून आपली बाग चांगली पिकवा. धन्यवाद.